वाणीसाहेब, आत्ता जेव्हा मी संपूर्ण परिसरात फिरत असताना या जुन्नर शहरात, जुन्नरच्या आजूबाजूतली सगळी गावं जी आहे, शेतकरी जेव्हा भेटतात, प्रत्येकाची एकच ओरड आहे की युरिया मिळत नाही आहे. ज्यावेळी आत्ता शेतकऱ्यांना त्याची गरज आहे त्यावेळी त्यांना तो उपलब्ध होत नाही आणि याची ब्लॅकमेलिंग होते आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर खरोखरच अशा पद्धतीचा कारभार जर चालला असेल तर निश्चितपणाने 2 दिवसात मी पाहणार आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालं आहे, जिल्हास्तरीय सगळ्यांशी, मग राज्य असेल, जिल्हा परिषद असेल, या दोन्ही ठिकाणी माझं बोलणं झालं आहे. मला जर 2 दिवसात आढळलं की असा प्रकार चालला आहे आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे होत नाही आहे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही आहे, तर निश्चितपणाने सरकारला माफी नाही. कारण सरकार जर एकीकडे आम्ही शेतकऱ्यांचे वाली आहोत असं म्हणतं आहे आणि दुसरीकडे जर त्यांच्या अशा पद्धतीने पिळवणूक होत असेल तर आम्ही खपवून घेणार नाही. याची नोंद कृपया अधिकाऱ्यांनी देखील घ्यावी आणि दुकानदारांनी तर जास्तीची घ्यावी, कारण ते जर ब्लॅकमेलिंग करत असतील तर मी त्यांना सोडणार नाही.
शेतकऱ्यांची पिळवणूक होते पण.
हो, पिळवणूक अशी होते की असूनसुद्धा नाही म्हणून सांगितलं जात आहे आणि त्यांना ते मिळत नाही आहे. आज त्यांना गरज आहे आणि पैसे जादा दिले की कसं मिळतं, मग कुठून येतं, ते कसं मिळतं? आज गेली 4 दिवस माझ्याकडे कंप्लेंट येत आहेत, पण मी विचार केला की पहिला माहिती घेऊया. तर एका नाही दोन नाही, त्या म्हणजे अगदी आळ्याफाट्या परिसरात विचारलं, इकडे सुद्धा बनकर फाटा परिसरात विचारलं, नारंगाव परिसरात विचारलं, जुन्नर, तर सगळीकडे तीच ओरड आहे शेतकऱ्यांची. आणि मग मला असं वाटलं की आज बोलणं गरजेचं आहे, कारण उद्या परवा 2 दिवस सुट्ट्या आहेत. त्यामुळे त्या 2 दिवसाच्या सुट्ट्यांच्या काळामध्ये यांनी जर आपलं काम योग्य रीतीने केलं नाही, एकतर गेली 12 सालापासून मागणी आहे माझी, त्या सभागृहात मी सारखा टाह फोडतीये की आम्हाला बारामतीमधून रॅक परवडत नाही, तिथे रॅक लागली तर तिथून जे खतं, जे बियाणं, जे काही आणायचं असेल, आपलं असणारा युरिया वगैरे, तर याला जादाचे पैसे भरावे लागतात, वेळ जादाचा जातो. त्यापेक्षा आम्हाला तळेगावला आपण पाहणी केली अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि तिथे सगळी व्यवस्था आहे, आपण तिथे सुरू करू शकतो. आपल्या शेतकऱ्यांचे 2 पैसे वाचतील, त्यांना वेळेत ते मिळेल. एवढं सगळं असताना त्यांना जर ते मिळणार नसेल, त्यांची पिळवणूक होणार असेल, जी आज चाललेली आहे, ती आम्हाला मान्य नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.